महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयात नूतन नवनियुक्त झालेले सोलापूर प्रादेशिक परिवहन अधिकारी गजानन नेरपगार साहेब, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी विजयजी साहेब पाटील यांचा आज रोजी महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे मुख्य संपादक उमेशजी काळे साहेब, महाराष्ट्र प्रतिनिधी सौ संगीताताई क्षीरसागर, महाराष्ट्र प्रतिनिधी अमोल कुलकर्णी आणि Maharashtra Police Times all India reporter Lalsingh Rathod, Siddhu Bansode, Sunil Rathod आदी प्रतिनिधी यांच्यातर्फे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी अमरसिंहजी गवारे साहेब यांचा देखील शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन परिवहन अधिकारी यांनी महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे कौतुक केले व महाराष्ट्र पोलीस टाइम्सची व्याप्ती खूप मोठी झाली आहे व पोलीस टाइम्सला शुभेच्छाही दिल्या.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.